आज पोपट केला पावसानं, पावसाने पोपट किया. बस इथं भिजवलं आम्हाला. काय करायचं, अचानकच आला मोठा राप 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 करून. अजून ढग काळा आहेत गडगडीत. पप्पा भिजला असणार गॅरंटेड, पप्पा भिजलं असणार. ये बस इथं शांत बस. कुठं आत पळतोस? ह्याला पुसलाय आत्ताच काळोला. कसा बसतोय लगेच चक्किया. चला थोडा व्यायाम करू आणि मग आंघोळी करू. Hello guys, good morning, welcome to my new blog. चल चल इकडे चल, फिर इकडे. पुढं कुठं जायचं, ह्याच्या पुढं नाही जायचं अजिबात. फेर इकडं. वातावरण बघा काय इकडचं, सगळी झाडी झुडपंच आहेत बघा, खतरनाक व्ह्यू हे. आणि एक मोर दाखवतो बघा, कुठं बसलाय नुसतं बघा मोर. हो का, टावर दिसतोय, टावर टावर एक काळं लांबडा दिसते बघा. हे मोर आहे, मोर बघितलं का मोर कुठं बसलाय. विशेषच आहे, एवढा मोठा मोर वरती टावर एवढा उंच गेलाय बा. इकडे लगेच इकडं पसरतोच इकडं. चल इकडे, चल चल चल. त्या जंगलात जायची इच्छा आहे लय. हो का, चिडलाय गडी काळा. हो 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 हो, चल इकडे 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 इकडे. हो माकड तोंडी. हे गेला कुठं वर टेकडीवर गेला. हे इकडे इकडे हे बघ इकडे ये ये इकडे ये. कुठं जायचं, कुठं पळायचं काळ्या चक्क्या. हो ना, इकडं तिकडं पळायचं नुसतं. चला स्वयंपाक चालू आहे. दूध गरमच होते. इकडे नाश्ता तर तयारच आहे,
पप्पाचा पप्पाचा तयार आहे.
शिरा. आणि पप्पांचा तिकडे डाएट सुरू आहे. इकडे शिरा आहे आणि इकडं डाएट, मटकी बिटकी मोडबीड आलेलं.
सगळ्यांनी खाल्लं तर चांगलंच आहे ते.
चला
हा टाकते दोन.
नका. आज पोपट केला पावसानं, पावसाने पोपट किया. बस इथं भिजवलं आम्हाला. काय करायचं, अचानकच आला मोठा राप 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 करून. अजून ढग काळा आहेत गडगडीत. पप्पा भिजला असणार गॅरंटेड, पप्पा भिजलं असणार. ये बस इथं शांत बस. कुठं आत पळतोस? ह्याला पुसलाय आत्ताच काळोला.
कसा बसतो रे चक्किया. चला थोडा व्यायाम करू आणि मग आंघोळी करू. निवांत बसले गँग, एक खुर्चीवर एक खाली ढुंगण टेकून
वरतोंड करते असं.
आणि वर डाऊन करते मग. योगा सेकंद द्या म्हणते आज.
तोंड बंद कर. वास आहे, वास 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 वास. तोंड बंद करी आता. झालं, बस झालं. चला चल बाय. हां चला, झाली का?
चला
आता किती वसूल करून जाते?
साहेब इथंच बसले कसं बाय निवांत. का ग? काय ग? आता हात धुतलेला आहे त्यामुळं हात लावू शकत नाही. जेवण झाल्यावर बघू.
गरम झाल्यावर हात दे फोडायला.
Thank you thank you. चला चला गरम लवकर कर.
घे पाणी, पाणी घे.
बर मीच घेऊ का? बर.
हा धर.
एक दिवस काही दुटीवर गेलं लगेच एवढं प्रेम नको आहे, समजलं का? काळ्या टकणी आहे नुसती शेपूट हलवा लागलाय. सकाळपासून हलवत नाही, जेवढं हाका मारलो तुझी शेपूट हलवत नाही. आणि आता नुसतं बिना हाकाचं शेपूट हलवते माकड तोंडी. आणि बघा हात, बघा हात, अजून हातात हात घ्या म्हणा. आम्ही काय दगड मारतो काय? कुठं गेला का? आम्ही दगड मारतो काय? तोंड लपवते माकड तोंडी. हां जिबड्या चाट नुसतं. यो का ते इकडं बसा, नंतर पाय बसताला दिल दणका जोरदार केकच कापल मग.
काय बसतोय, बस बस.
अरे बापरा, हा हे बघ,
अगं ते लागलं पाय कराय ग.
करू दे की मग. चल बाय, चल चल ये, चला चल ये,
हा
चल बाय बघ्या, चल धर राजा, राजा धर तुला, धर ये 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 राजा, ये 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 लवकर पळ.
चला चला चल बाय, चल बाय, चलो चुप.
त्याला स्टिक पाहिजे, स्टिक, त्यासाठी चाललंय.
काय काय
अरे <laughs> तुझ्या आईचं तुझ्या
मी नाही बसत बाय. चला माझा मी माझा मी चला.
स्टिक पाहिजे याला, स्टिक इथलं थोडं तिकडलं आलाय वाकड तोंडी वाकड गेलं. चला काय ब्लॉगला इथं संपवतो.
काय नाही माझ्या हातात काय
आणि जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल टाकू आत्ता काय झोपताना?
ए त्याला टाक.
झोपताना टाकते की.
चला, रील व्हिडिओ एडिटिंग झालेले आहे, आता अपलोडिंग करतो. जर कुणाला बघायचे असलेली व्हिडिओ तर इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करा प्रवीण चव्हाण व्लॉगला, आणि इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर पण आहे शॉर्ट्स व्हिडिओचं माझं चॅनल, तिथंही जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. चला व्लॉगला इथं संपवतो. साहेबांची एंट्री परत झालेली आहे. शेंगांग आणि शेंगांग अंग. खूप दिवसांनी व्लॉग एंड बघ्याकडनं करणार आहे. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय कर, बाय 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 कर की प्लीज, लास्ट बाय. अरे बाय.